मंचर, घोडेगाव, शिरूर तालुक्यातील करंदी, केंदूर, धामारी, पाबळ यांसह विविध गावातील फळविक्री, भाजीपाला विक्री व इतर व्यवसाय करणाऱ्या स्टॉलधारकांना सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्या सूचनेनुसार सहकार क्षेत्रात नावाजलेली बँक असलेल्या शरद सहकारी बँकेच्या माध्यमातून छत्र्यांचं वाटप करण्यात आले. बँकेचे अध्यक्ष देवेंद्र शहा, उपाध्यक्ष विवेक वळसे पाटील व संचालक मंडळ यांच्या मार्गदर्शनाखाली शरद सहकारी बँकेचे संचालक अजय घुले यांच्या हस्ते हे वाटप करण्यात आलं. शरद सहकारी बँकेच्या माध्यमातून नेहमीच विविध सामाजिक उपक्रम राबवले जात असून यावर्षीही सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्या सूचनेनुसार शरद सहकारी बँकेच्या माध्यमातून शरद सहकारी बँकेचे अध्यक्ष देवेंद्र शहा, उपाध्यक्ष विवेक वळसे पाटील यांच्या सूचनेनुसार सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली बँकेचे संचालक अजय घुले यांनी गरजू स्टॉलधारकांना छत्रीचं वाटप केलंय. या छत्रीमुळे स्टॉलवर बसणाऱ्या महिला, पुरुष यांना ऊन, वारा, पाऊस यांपासून रक्षण होणार आहे. स्टॉलधारकांना वाटप केलेल्या छत्रीमुळे स्टॉलधारकांनी शरद बँक व अजय घुले यांचे आभार मानलेत.
तुमचं नाव सांगा मला.
मी वैशाली संतोष भोर.
तुम्हाला आज ही शरद बँकेच्या माध्यमातून छत्री मिळाली, काय वाटते?
खूप छान वाटतंय. माझा इथं फ्रूट स्टॉल आहे. ऊन येत होतं मला, त्याचं छत्री दिली त्यांनी साहेबांनी, दिलीप पाटलांनी, शरद बँकेमार्फत, अजय घुले यांच्यामार्फत मला छत्री मिळाली. सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद.